वृद्धास एसटीची धडक, वृद्ध रस्त्यावर पडल्याने दोन्ही पायावरून गेली एसटी, गंभीर जखमी. खरेदी करणाऱ्या वृद्धास भरधाव एसटीने धडक दिली. या अपघातात वृद्ध रस्त्यावर पडल्याने त्यांच्या दोन्ही पायावरून एसटी गेल्याने गंभीर जखमी झाले आहेत. आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. दामोदर बाबूराव महेंद्रकर वय 76 राहणार रामकृष्ण परमहंस सोसायटी सांगली असं जखमी झालेल्या वृद्धाचं नाव असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात झाली असून बस चालकाविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की जखमी बाबुराव महेंद्रकर हे आपल्या कुटुंबियांसह 100 फुटी रोडवरील रामकृष्ण परमहंस सोसायटी परिसरात राहतात. आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास हे त्यांच्या पत्नीसोबत शहरातील भाजी मंडई येथे खरेदी करण्यासाठी आले होते. महाराजांच्या पुतळ्यासमोर आलेल्या कॉर्नरवर भाजी खरेदी करत असताना संशयित चालक हे त्यांच्या ताब्यातील शहर ST bus MH 14 BT 2018 ही सांगली बस स्थानकाकडून भरधाव वेगाने घेऊन आले. महेंद्रकर यांना जोराची धडक दिली. यावेळी महेंद्रकर हे रस्त्यावर पडल्याने त्यांना त्यांच्या दोन्ही पायावरून एसटीचे चाक गेले. या अपघातात ते जागेवरच बेशुद्ध झाल्याने त्यांना तातडीनं उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. अपघाताची माहिती मिळताच सांगली शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.